गेल्यानंतर मुलं बाहेरचं खायला जास्त मागतात. जर तुम्ही असं स्नॅक्स बनवून नेला ना प्रवासामध्ये तर मुलं बाहेरचं मागणारच नाहीत. अगदी इतका चटपटीत लागतो, कमी तेलकट आणि तेलाचा वास येणार नाही याची काळजी घेण्यासाठी जो पदार्थ वापरला ना यामध्ये, त्यांनी आहे ना महिना ते 2 महिने आरामात टिकतो. चव अशी की बाहेरचं सुद्धा विसराल, इतकी चटपटीत अशी चव लागते. खूप मस्त अशी ही भुजिया आणि शेजवान चकली तयार होते. कसं केले पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी नाही तर पाणी घेतले आणि इथं हा बटाटा घेतलाय. तर याला आपल्याला ना याची साल काढून घ्यायची आहे. खूप चटपटीत असा हा संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी नाश्ता तयार होतो. आणि एकच बटाटा वापरून आपण इथं हा नाश्ता तयार करणार आहे. तर हा याची साल आहे ना ही सगळी अशी मी काढून घेते. याचे ना मी असे बारके छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. तर बटाटा आहे ना पाण्यातच टाकणार आहे. आता अगदी एकसारखे नाही आले तरी हरकत नाहीये, अगदी छोटे छोटे पण असे पीस करून घ्यायचे. तर बटाटा आहे ना मी पाण्यामध्येच कापून घेतलाय. आता काय करायचं, तर मिक्सरचं भांडं घेतले. या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपल्याला हा बटाटा काढून घ्यायचा आहे. आता इथं ना एक टोमॅटो घेतलाय, याची वरची साल काप, वरचं देठाचा पोर्शन काढायचा आहे. आणि हा टोमॅटो सुद्धा आहे ना आपल्याला यामध्ये रफली चॉप करून घ्यायचा आहे. एकदम चटपटीत लागतो हा नाश्ता. संध्याकाळी खाण्यासाठी चहासोबत किंवा रिकाम्या वेळेस सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता यावर आहे ना झाकण ठेवणार आहे आणि पाणी न घालताय ना याची प्युरी करून घ्यायची आपल्याला. तर आता चेक करूया. ते बघा अगदी बारीकसर वाटून घेतले, पण तरी सुद्धा आहे ना आपल्याला हे गाळून घ्यायचंय. आता इथं तोच बाउल घेतला, यामध्ये ना ही प्युरी काढून घ्यायची. जर यामध्ये काही मोठे बटाट्याचे तुकडे राहिले असतील ना तर ते निघून जातील, म्हणून असं गाळून घ्यायचं. आणि हा हे बटाट्याचा जो चोथ्या राहिला आणि टोमॅटोचा तो परत एकदा आहे ना वाटून घ्यायचा, पण यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं नाहीये. तर बघा हा चोथ्या थोडासा जास्त राहिलाय, तर मी परत एकदा ना हा चोथ्या आहे ना वाटून घेणार आहे, कारण वाया नको जाऊन द्यायला म्हणून. ते बघा एवढा राहिलाय. तर इथं आहे ना मी काय केलंय, मिक्सरच्या भांड्यामध्ये परत टाकून घेणार आहे.
आता हे ना साईडला ठेवूया. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालते, अगदी थोडीशी हळद घालते. यामध्येच ना हे वाळलेला पुदिना आहे मी, तर माझ्याकडं नेहमीच असतो वाळलेला पुदिना, मी थोडाफार ठेवतेच, कारण मठ्ठा बनवताना बघा वाळलेला पुदिना घातला ना तर सुवास खूप छान येतो मठ्ठ्याचा. आता यामध्ये मीठ घालूया. आता यामध्ये ना 1 कप म्हणजे बघा छोटा कप घेतलाय मी बेसन घेतलेले आणि यामध्येच ना आपल्याला 1 कप मक्याचं पीठ घेतलेले. तर तुम्ही मक्याच्या पीठाऐवजी ना तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता. आता हे ना दोन्ही पीठ एकत्र करून घ्यायचे. तर मला थोडंसं पीठ कमी वाटतंय म्हणून यामध्ये ना मी थोडंसं मक्याचं पीठ ॲड करतीये आणि याचा आहे ना चांगला असा गोळा मळून घ्यायचा आहे. लागल तसंच यामध्ये पीठ घालायचंय. तुम्ही मक्याचं सुद्धा वाढवू शकता आणि बेसन सुद्धा वाढवू शकता, पण दोघांची जी क्वांटिटी आहे ना ती सेमच ठेवायची. जर 2 कप जर मक्याचं पीठ घेतलं असेल ना तर 2 कप बेसन पीठ सुद्धा घ्यायचं. आता बघा मला मळून घेतलंय. आता हे ना पीठ आपण साईडला ठेवूया. आता इथं ना बघा बारीक शेवचा हा साचा घेतलाय, अटॅच करून घ्यायचा आणि इथं पितळेचा जो शेवगा असतो ना तो घेतलाय मी. जर तुमच्याकडे पितळेचा नसेल ना शेवगा तर लाकडी शेवगा असतो ना तो सुद्धा बघा खूप इझी पडतो. आणि पितळेचा शेवगा जो असतो ना तो थोडासा जड सुद्धा असतो, पण दाबायला पण बरा पडतो. आता हे व्यवस्थित आहे ना याला लावून घ्यायचं. या साच्याला आहे ना आतनं तेलानं थोडंसं लावून घेणार आहे, कारण बेसनचं पीठ आहे आणि मक्याचं पीठ आहे, चिटकू शकतं म्हणून. आणि याला सुद्धा थोडंसं लावून घेणार आहे. मुख्यमध्ये ना करायला सोपा आणि खायला अगदी चटपटीत असा हा नाश्ता लागतो. आता यातला आहे ना आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. तर अगदी सैलसर थोडंसं मळून घेतलेलं हे पीठ, त्याच्यामुळे काय होतं दाबायला सुद्धा पण बरं पडतं. आणि जे कोणी एकटे करणारे असतील ना त्यांना सुद्धा बघा अगदी झटकेपट करून तयार होतो, खायला अगदी यम्मी. आता ह्याची शेव कशी पडते ना ती बघूया. आता कढईमध्ये ना अगोदरच मी तेल गरम करायला ठेवलेलं आणि याची ना आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे.
आणि तेल आहे ना शक्यतो हलकं गरम पाहिजे, एकदम कडकडीत गरम नको. त्यांनी काय होईल, शेव आहे ना अगदी करपली जाते आणि जशी आपल्याला पाहिजे ना तशी भाजली जात नाही मग. तर बघा शेव आहे ना चांगली तेलावर आली आणि बघू शकता अजिबात याचे तुकडे वगैरे पडले नाहीत किंवा तेलामध्ये शेव जी होती ना ती अशी पसरली गेली नाही. हे आपल्याला आहे ना थोडंसं असं पसरून पसरून आहे ना तेलामध्ये छान भाजून घ्यायची. बघा अशी पलटून पलटून आहे ना चांगली दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतली. आता ही ना काढून घेऊया. तर बघा कलर आणि कलर तरी अगदी मार्केटसारखा दिसतोय, फ्लेवर कसा झालाय ना तो सुद्धा दाखवणार आहे. तर यामध्ये ना दुसरी बॅच सुद्धा तळून घेते. आणि एका वेळेस आहे ना जास्त नाही घालायची, थोड्याच प्रमाणात घालायचं. ते बघा अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. आणि असा जर कळत नसेल ना का कमी तेलकट आणि खायला सुद्धा छान. पण आता जे पीठ आहे ना राहिलेलं त्याचं काय करायचंय, आता यामध्ये ना मी चकलीचा साचा घालून घेतलाय. तर यामध्ये ना चकली घालून घ्यायची आपल्याला. आणि चकली ना बघा अशी तोडायची मध्येच, त्याचा राऊंड नाही घ्यायचा आहे. हे सुद्धा ना छान गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचंय. तर हे ना आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. आता हे इथं तळत असताना मी दुसरी स्टेप काय केली ना ती दाखवते तुम्हाला. तर इथं पेपरवरती आहेत ना असे चकली पाडून घेतली आणि मी आहे ना याचे असे छोटे छोटे तुकडे करणार आहे. त्यामुळे काय होईल, आपल्याला घालायला सुद्धा बरं पडेल आणि जशी बाहेर बघा आपल्याला मिळते ना सेम तशी दिसायला सुद्धा दिसते. आता याचा आकार जरी तुम्हाला आहे ना थोडासा वेडावाकडा दिसत असेल ना तर खायला सुद्धा अगदी चटपटीत लागते. तर असे असे छोटेसे तुकडे करून घेते मी याचे.
ते बघा, हे सुद्धा व्यवस्थित तळून झालेले आहे. आता हे काढून घेऊया आणि पुढची बॅच सुद्धा तळून घेते. तर बघा, इथं दोन्ही स्नॅक्स बनवून घेतलेत. आता यामध्ये नाही इथं बेडगी मिरचीचं लाल तिखट घालते कलरसाठी. तर दोन्ही याच्यामध्ये मी घालणार आहे, पण ऑलरेडी ना आपण अगोदर यामध्ये घातलेले, त्याच्यामुळे थोडंसं कमी घातलं तरी हरकत नाहीये. पण हे स्नॅक्स आहे ना मी प्रवासासाठी नेणार आहे म्हणून थोडेसे चटपटीत बनवणार आहे. आणि इथं आहे ना बघा चाट मसाला घेतला आहे मी, तर थोडासा, आणि हे ना व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं. मस्त अशी चटपटीत अशी ही शेव लागती. बाहेर बघा मुलं भुजिया आणतात आणि बाहेरची भुजिया म्हणले ना की त्यांचा जीव का प्राण असतो, पण अशी जर भुजिया तुम्ही बनवून दिली ना मुलांना तर बाहेरची भुजिया तर विसरून जातीलच, शिवाय ना बाहेरचा स्नॅक्स सुद्धा खायचा विसरून जातील. तर बघा, आणि याची ना याचा क्रिस्प दाखवते मी तुम्हाला. अगदी चटपटीत अशी ही झालेली आहे आणि मिक्स करून घेणार आहे. आता तशीच आहे ना इथं दुसरा जो स्नॅक्स होता ना तर हा सुद्धा बघा अगदी कुरकुरीत झालाय आणि असा टॉस करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, जो मसाला घातलाय ना तो पूर्ण चकलीला लागतो. तर माझ्या मुलांना आहे ना अशी शेजवान चकली आहे ना घरची ती खूप आवडते आणि मी प्रवासासाठी आहे ना जेव्हा जायचं असतं ना तेव्हा अगोदरच आहे ना 2 दिवस अगोदर करून ठेवते आणि मग गाडीत खायला सुद्धा बरं पडतं. आणि क्रिस्प ऐकूनच तुम्हाला कळलं असेल की शेव कशी झाली ती आपली शेजवान चकली सुद्धा. तर शेजवान चकली आहे ना थोडीशी वेगळी सुद्धा करतात, पण मी घरी मुलांना करायचं असतं खायचं असतं ना म्हणून या पद्धतीची करते. आणि हे बघा तुम्हाला एक तोडून दाखवते, ते बघा अगदी कुरकुरीत अशी ही शेजवान चकली तयार होते. तर एकदा ना या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशाच चटपटीत आणि झटपट रेसिपीसोबत.